शहर व तालुका विविध शहर आणि ग्रामीण भागामध्ये कब्रस्तान खोदकाम करण्याचे जे षडयंत्र, जे कामगार म्हणून ज्या पद्धतीने इरफान हैदर अली शाह, अब्रार रहमान शाह हे कब्रस्तान खोदकाममध्ये काम करत असताना अठरा वर्षापासून शासन निर्णयाच्या अध्यादेशाप्रमाणे येवला नगर परिषद कार्यालयामध्ये यांची नोंद झालेली नाही. महाराष्ट्र राज्य शासनाने महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण छत्तीस जिल्ह्यांमध्ये ज्या पद्धतीने अध्यादेश शासन निर्णयच्या तरतुदीप्रमाणे कब्रस्तान, स्मशानभूमी, विविध ज्या धार्मिक अमरधाम, वैकुंठधाम यामधील कर्मचाऱ्यांना चोवीस तास अत्यावश्यक सेवेमध्ये काम करत असताना त्यांना वेतन लागू केले. त्याच धर्तीवर येवला शहर व तालुक्यातील मग चोवीस तासपैकी रात्री बेरात्री अनेक वेळा आपल्या परिवाराची पर्वा न करता, आपल्या वेळेचे भान न ठेवता हे कब्रस्तान, दफनभूमी, कबर कबर खोदकामसाठी अहोरात्र कष्ट घेतात. अशा पद्धतीने येवला नगर परिषद यांनी तात्काळपणे सर्वे करून शासन स्तरावरील ज्या कागदपत्रांच्या पाठपुराव्याचा जो विषय असेल त्याची दखल घ्यावी आणि तात्काळपणे यांची नोंदणी करून यांना चोवीस तास अत्यावश्यक सेवेमध्ये काम करत असताना त्याचा मोबदला म्हणून कायमस्वरूपी कामगार महाराष्ट्र नगर परिषद पंचायत अधिनियम कलम कायद्याच्या अंतर्गत यांची नोंद करून यांना मानधन वेतन तात्काळपणे लागू करावे आणि या निवेदनाची संपूर्ण सर्वस्वी जबाबदारी नगरपालिकेने याची नोंद घ्यावी अशी आपणासमोर नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.